Patil, बार्शीचे आमदार आज आजपासून ठिय्या आंदोलन करतात बार्शीमध्ये.
जाऊ तिकडे दुसरं विचारा काय हे रा- राजकीय सा- सरकारी आंदोलन गोरगरिबांच्या लोकांसाठी आम्ही लढतो.
ते म्हणते बा
गोरगरीब मोठा वाटतो. काय देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावरून राज्यात सरकारी आंदोलन सुरू आहेत आणि त्यांना वाटतं त्यांचा पक्ष मोठा जगला झाला पाहिजे, जगला पाहिजे, त्यांचा नेता जगला पाहिजे असं त्यांना वाटतं. आम्हाला आमचे लेकरं जगायचे, आमचे पोरं मोठे करायचे, त्यामुळे आम्हाला आमचा समाजाला काय दिले आणि आमच्या समाजाला समाजासाठी आम्ही किती लढलो हे समाजाला माहिती. कोणी काय सांगायचं काय गरज नाही आम्हाला. हे सरकारी आंदोलन असो हे काय समाजात थोडे येतात, त्यांच्या पक्षाच्या नेत्याच येतात, समाजाचं याच्यात काय येत नाही. समाज बघतोय सगळं, समाज हुशार, समाजात सगळं कळतं, समाज सगळ्याचा नीट उभा काढणार. हा, तुकडे करणे, शिक्षा देणे आणि काय काय सगळे माकडं नीट करणार आहेत मराठी. वेळ येऊ दे फक्त. हा, देवेंद्र फडणवीसच्या जीवावर मस्ती आली ना, दिवस येत जवळ आले.
दादा, राजेंद्र राऊत यांनी तुम्हाला विनंती केली की जरांगे पाटलांनी टोमणे मारणं बंद करावं. त्याचबरोबर त्यांनी त्यांनी तुमच्यावर टीकाही केली, पण नाव नाही घेतलं. गेल्या वर्षभरापासून सुरू असलेली नौटंकी थांबवावी आरक्षणाची.
जाय तिकडे राजकीय पक्षाची जोडी उचलणारी, राजकीय पक्षालाच बाप मानायचं आणि जातीला बाप मानायचं नाही. असले किती काय आले किती काय गेले, हे संपणार आहे सगळं भाजप पुरं. जा म्हणा तिकडं. असले काय यांना मी म्हणलो ना तुम्हाला, यांना गिनीतच नाहीत आम्ही, यांचं नाव सुद्धा घेऊ नका. मराठी कार्यक्रमच करणार त्यावेळेस. लय दहशती झाल्यात काय यांच्या आमदाराच्या, बरेच आमदार आहेत, मागून येत पुढून येत काही करतेत मराठी वेळेवर त्यांना.
पाटील, आता तुमचं सहावं उपोषण राहणार आहे. तर या अगोदर उपोषणात बऱ्याचपैकी मागण्या मान्य झाल्यात. मधील दोन उपोषणात सरकारने लक्ष दिलं नाही, तर आता सरकार लक्ष देईल का?
मी लक्ष द्यावं म्हणून कधीच नाही करत. एक वर्ष झालं हे आंदोलन माझ्या समाजासाठी करतोय. बाकीचे लोक त्यांचा राजकीय पक्ष वाचवायचा आहे, काही आमदार मंत्र्यांना त्यांची संपत्ती वाचायची, मुलं वाचायची स्वतःची, जेलात जाऊ नये म्हणून, स्वतः बी जेलात जाऊ नये म्हणून ते वाचायचंय त्यांना. पक्ष नेता वाचवायचा आहे, आमदारक्या वाचवायच्या, काहीला खासदारक्या वाचवायच्या, आम्हाला आमचे लेकरं वाचवायचे. म्हणून मी कसलाच विचार नाही करत कोण येणार आहे जाणार. मला मी माझा संघर्ष माझ्या समाजासाठी करतो आणि बाकीचे पक्ष वाचवायसाठी करते. इथून मग झोपले होते का? थांबा रे, थोडे आले दिवसाजवळ सगळ्याला नीट करतो तुम्हाला. राजकीय करिअरच बाद करतो तुमचं. मराठ्याच्या विरोधात जात आहे काय बघा जरा. बाकीचे जातीचे एकही त्यांच्या आंदोलनाच्या जातीच्या विरोधात बोलत नाही एकही.
आणि आमच्या आमच्याच विरोधात उठायला लागलेत. म्हणजे यांना पक्ष नेता मोठा वाटतो, आरक्षण मोठं नाही वाटत, आणि बाकीच्यांना आरक्षण मोठं वाटतं, पक्ष नेता मोठा नाही वाटत. ही फरक आहे यांच्यात आणि माझ्या गोरगरीब मराठा. बघू सगळा मराठा उघड्या डोळ्यानं बघतो, का भेट भेट नाही ते डोक्यातून काढून टाका मला. संपात्या पैसे असते ना देवेंद्र फडणवीस साथी म्हणून तुम्हाला वाटतं मराठी भेट भेट नाहीत, हा भेट नाहीत भेट नाहीत काय नाहीत काय नाहीत काय मोजित नाहीत कोणाला. स्वतःच्या लेकराच्या बाजूनं देवेंद्र फडणवीसच्या अशा वागण्यामुळं मराठा समाज त्यांच्या पक्षातला सुद्धा पुरता कदारला. सगळ्यांना वाटतं आपले लेकरं बघू आता कवर पक्ष नेते मोठे करायचे, संपाते झाले त्यांच्याजवळ मारण्याचे, आपल्या लेकराचं काय
प्रसाद लाडनी टीका केली की शरद पवार जे बोलतात येत नाही शरद पवार साहेबाला, तेच manoj jarange पाटील यांच्या ओढून घेते.
काय ते येडं झाला माणूस थोड्या दिवसात ना ते ते थोड्या दिवसात गिरकी घेणार आहे आता. हा त्याला एक चटका बसला आता, त्याच्यामुळे ते गिरकी घेणार आहे.
पाटील, आता तुमच्या सहाव्या उपोषणात तुम्ही आता कर्जमाफीचा मुद्दा घेणार आहेत, तर उपोषण सुरू करणार मराठा आरक्षणाबरोबर.
माझं तर काम आहे ना, माझ्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, माझं काम आहे, कर्तव्य, ते मी करतोय, करणार, शंभर टक्के करणार. का करू नाही मी?
राहुल गांधी असं म्हणाले की देशात पक्ष पक्षपातीपणा संपल्यानंतर आरक्षण संपवण्याचा विचार.
सांगितलं मी आता दिलं ना तुम्हाला. पक्ष त्याला काय ते काय करत कर म्हण, आली तर पाहिजे ना त्याची, यायच्या आधीच कुठून रद्द करीतो, त्याची सत्ता आली पाहिजे ना. ते परदेशातून बोललाय का कुठून बोललाय का समुद्रात उभा राहून बोललाय, मला काय माहिती कुठून बोललाय. मी कोणत्याला प्रश्न विचाराल विचारते ते त्यांचा राजकीय मामला आहे तो, हे आमचा अशी काय संबंध त्याचा. आणि त्याचं यायचं आणि जायचं आणि त्या त्या टायमाचा विषय मला ज्याच त्या टायमाला बघता येईल. आताच काय, आता आमच्या पुढं आरक्षण आहे, सत्य ही आहे, आम्हाला द्या. हा ते रद्द करणार आहे का देणार आहे त्या टायमाला जनता बघल ना. आताच कशाला तवाच ते आल्यावर रद्द करीन म्हणतोय का आरक्षण, किंवा देईन म्हणत असं आपण आल्यावरच ना तवा तवा जनता बघल ना. ते आताच कशाला इतक्याला आमचं त्या टायमाला बघते जनता.
पाटील, सतरा तारखेला मुख्यमंत्री पण संभाजीनगरला येणार आहेत मुक्ती संग्राम दिन, आणि त्याच म्हणजे सोळाला तुम्ही उपोषण रात्री बसणार आहेत आणि सतराला मुख्यमंत्री येत आहेत.
नाही मला नाही माहिती त्याबद्दल, नाही ते आपल्याला माहित नाही. आपलं धडक काम असतं. हा मग ते संग्राम दिन लगेच सुरू. आपण आशा नाही करत कधीच कोणाची, त्यासाठी करत बी नाही. ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटतं ना काही काही वेळेस आले नाही सुटलं, येणार होते हा सगळे त्या टायमाला अजिबात यायचं ना. मला इकडे मागणी घेऊन येणार तर आमच्या मार लागलेल्या महिला ज्यांच्यावरती हल्ले झालेत सरकारकडून त्या तुमच्यापेक्षा मोठ्या आहेत. हो नाही सोडायचं म्हणलं तुमच्या आता.
आता हे असतात काही पक्षाचे भक्त, ते लिहितात, काही काही असतात जास्तच शाना हुशार, पडत एक राग तिसऱ्यालाच येतो, त्याच्यामुळे ते वाजित बसल्या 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 पडल्याला तिसरंच असतं आणि राग चौथ्यालाच येतो, घेणं नाही देणं नाही. तिथं मग गोड असतो तो आपल्या संग, पण तिसरंच पडलं की तिसऱ्याच तुंतून वाजित. काही काही असे बी असतात, त्याचं काय असतं, अशा प्रवाहात असते ती.
तुम्ही उपोषण करण्याचं जाहीर केलं आहे, तर सरकारच्या वतीने कोणाचा फोन वगैरे काही?
नाही नाही, मी आता सांगितलं तुम्हाला, मी एक वर्ष झालं करतोय, तसं तर वीस बावीस वर्षापासून मी कुठल्या आंदोलनाला बसलो की डायरेक्ट बसून जातो समाजासाठी. माझ्यासमोर समाज असतो, ध्येय तेवढंच असतं, पैसा पद हे मिळन हे ध्येय ठेवून नाही करत मी. हा, तसला मग जवळ आला ना कान फडात टाकली लगेच, हा, असं असतं आपलं. पैसा पदाच्या बाबतीत बोलायला यायचं नाही, आपल्याला आपला समाज मोठा करायचा, त्याचं डायरेक्ट बसून जातो. कोणी यावं म्हणून मी नसतो करत आंदोलन कधी, कोणी यावं म्हणून करत नाही कधी. माझं कर्तव्य मी पार पाडतो, पण मला माझ्या समाजासाठी करायचं आणि बाकीच्यांना त्यांच्या पक्ष आणि नेत्यासाठी करायचं. त्यांचा जीव पक्षाचा नेत्यात आणि त्यांची संपत्ती वाचवण्यात आहे, त्यांचे पोरं जेलला जाऊ नये म्हणून त्यांचं बाकीचे खटाटोप सुरू आहे. आणि माझा फक्त समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजे याच्यासाठी, त्यामुळे त्यांच्या पक्षातले सुद्धा त्यांना पुरते कट कदारले जातात. असे चालणार येत नाही. फडणवीस साहेबाला म्हणा निवडणुकीच्या आधी दोन चार दिवस बघा तुम्ही, तुम्ही उद्या लावली तरी गेले आणि चार महिने निवडणूक लावली तरी गेले, नसता एकच पर्याय आरक्षण दे मराठा. तुम्हाला वाटतंय ना मुलाखतीत एका बोलले ते फडणवीस साहेब की त्यांना फायदा झालाय, त्यांना फायदा झाला. आता फायदा होणारच ना, आता केलाय का नाही फायदा हे माहित नाही मराठीने. आम्ही तर काय कोणाला पाडा म्हणलो नाही, पण तुम्ही नाही दिल्यावर माणूस हे तसंच करतो ना. ह्या सरपंचांना नाही दिल्यावर मग दुसरा सरपंच आणतो ना निवडून, ते देत नाही म्हणते ते चांगलं नाही, तसंच असतं. मग तुम्ही द्या ना, तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला भाषाच कळत नाही, तुम्हाला द्यायचं नाही, तुम्हाला फक्त रडका डाव खेळायचा. लय रडके तयार तुम्ही, मला वाटलं लय धाडशी आहेत का नाही, बुळबुळ गाड्या. हो ना, हे बुळबुळ गाड्याचे ते ते काही कामाच्या नाही, ते लय रडके. असले रडकं सरकारच नाही बघितलं मी कवाच, इतके रडके. मला वाटलं लय धुरंधरी, लय चाणक्य, लय हुशारी फडणवीस साहेब असं वाटायचं. ते फक्त फोडाफोडील हुशारी, फोडाफोडील म्हणजे केस करेल नाही तिकडे, हे काय सोपं आहे, हे किती सोपं आहे, साधा माणूस करू शकतो. मग ते चाल केस करून मग टाकून दे, मग तुझ्या पोरात वाटलं बेवदा केले गे लोक कुटुंबाला लय जपत आहेत. हा, तसं मला करून बघितलं त्यांनी आठ टाके, म्हणलं टाक मला टाक, मग कुटुंब टाकेव. हा गप्प बसलं, त्याला असलं लागतं. मग त्याच्या भाजपाचे लोक सुद्धा कार्यक्रम लावणार. फक्त एकच पर्याय आहे, फडणवीस साहेब इमानदारीने सांगतो, आम्ही तुम्हाला विरोधक शत्रू मानले नाही, तुम्ही आरक्षण देऊन टाका, तुम्हाला खड्डा भरून निघू शकत नाही. अख्खा महाराष्ट्र जरी एक एकूण केला तुम्ही तरी आर त्यातला अर्धा एकटा मराठा की भर काढणं सोपं नाही, रपा रप पडतील, इतके पडतील की तुम्हाला मेळ बी नाही लागायचा कोण कोण कवाशी पडत. हा, आणि तुमच्याकडे तिकडं मुंबईत तुम्ही बसल्यावर निकालाच्या दिवशी नुसते पडलेलेच नाव येणार, एक विजयचे तुम्ही म्हणजे कुठंतरी लीड सांग. हा बघा तुम्ही ध्यानात राहू द्या माझा शब्द, नसता आम्ही तुमची विरोधक नाही, तुम्ही देऊन टाका, तुमचा फायदा होईल, समाज तुमचा फायदा करेल. तुम्ही नाही दिले खलास केलं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.